ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक टाकळीत दसरा चौक अडवला. सकल मराठा समाजाने रास्ता रोको केला. वाहतुकीचा उडाला बोजवारा. राज्य सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतरण करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार उपसले. गावागावात मराठा बांधवांनी रास्ता रोको आंदोलन करावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं आहे. जरांगेंच्या या आवाहनाला टाकळीतील सकल मराठा समाजाने पाठिंबा देत समाजाचे नागरिक एकत्र येत दसरा चौकात रास्ता रोको करण्यात आला. यामध्ये चार गावांना जोडणारे रस्ते बंद केल्याने वाहतूक ठप्प झाली. यामुळे मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
गावातल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं दसरा चौकात सकाळी 11 ते 12 या वेळेत हे आंदोलन सुरू ठेवलं. दरम्यान 12वीची परीक्षा सुरू असल्याने विद्यार्थ्यांच्या वाहनांना व रुग्णवाहिकेला अडवू नका असं आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना केलं होतं. त्यानुसार मराठा बांधवांकडून विद्यार्थ्यांची वाहने व रुग्णवाहिकेला रस्ता मोकळा करून ठेवला. सकल मराठा समाजाकडून यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणाने परिसर दणाणून सोडला. आंदोलनामुळे चारही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनस्थळी कोणाचाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तीव्र अशा उन्हाच्या झळा सोसणाऱ्या आंदोलकांप्रती प्रेमभावना निर्माण झाल्याने वाहनांच्या रांगेतीलच एका मुस्लिम बांधवाने उन्हात तळपणाऱ्या आंदोलनकर्त्यांना स्वयंस्फूर्तीने पाणी बाटलीचं वाटप केलं. त्या बांधवांच्या आंदोलनाप्रती असणाऱ्या भावना ओळखून सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचे पुष्पगुच्छ देऊन प्रति सद्भावना व्यक्त केली. शेवटी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे फौजदार रविराज फडणीस आणि सकल मराठा समाजाचे आंदोलक यांच्यात समझोत्याने आंदोलन मागे घेण्यात आलं आणि वाहतुकीची झालेली कोंडी पोलीस बांधवांनी मोकळी केली. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक टाकळी.